नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या दुःखद निधनानंतर कोठे परिवाराचे कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळणारे आदरणीय स्वर्गीय महेश कोठे यांच्या आकस्मिक निधनानं कोठे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे पवित्र गंगा नदीमध्ये शाही स्नान करत असताना त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं महेश कोठे यांनी आपला प्राण गमावला. स्वर्गीय तात्यासाहेबांनी आम्हाला एकत्रित कुटुंब म्हणून जपलं, घडवलं आणि आदर्श कुटुंबाची शिकवण दिली. माझ्या वडिलांचे स्वर्गीय राजेश कोठे यांचं निधन मी अवघा सात वर्षाचा असताना झालं. त्या कठीण काळामध्ये तात्यासाहेबांनी कुटुंब प्रमुख म्हणून भावंडांना संपूर्ण कुटुंबाचं पालकत्व निभावलं. त्याच्यानंतर महेश अण्णांनी ही जबाबदारी समर्थपणे पार पाडली आणि तात्यासाहेबांचे सामाजिक आणि विधायक कार्य पुढे सुरू ठेवण्यासाठी नेहमी प्रेरणा आणि मार्गदर्शन दिलं. महेश अण्णांच्या या आकस्मिक जाण्यानं कोठे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. हा आघात सहन करणं अत्यंत कठीण होतं. यातून सावरण्यासाठी सर्वांनी आम्हाला भेटून आम्हा भावंडाचं सांत्वन केलं. आपल्या शब्दातून आणि कृतीतून मिळालेला आधार, आशीर्वाद आमच्यासाठी फार मोलाचा ठरणार आहे. तसंच आपल्या आशीर्वादानं आणि प्रोत्साहनानं आम्हाला स्वर्गीय तात्यासाहेब, महेश अण्णा आणि राजेश कोठे यांचं सामाजिक आणि राजकीय कार्य पुढे नेण्यास बळ मिळत आहे, असे उद्गार आमदार देवेंद्र कोठे यांनी काढत कोठे कुटुंबियांच्या वतीनं सर्व आप्तेष्ट मित्र परिवार आणि सहकाऱ्यांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त केली. सर्व जनतेच्या प्रेमळ सहकार्यानं आणि आशीर्वादानं आम्हा सर्व भावंडांना यापुढेही असाच आधार मिळावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. आपण दिलेला धीर आणि साथ आम्हाला या संकटातून सावरण्यास नक्कीच ऊर्जा देईल, अशा भावना सर्व कोठे कुटुंबियांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी कोठे कुटुंबियांसह आमदार देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे आणि परिवारातील सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.